स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला सुरू सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो बघा, सरळ सेवेची बघा राजस्थान पॅटर्न हवा महाराष्ट्रामध्ये खूप आता हा विषय गाजत आहे, विद्यार्थी हा विषय गाजवत आहेत. तर मित्रांनो बघा, हा काय संपूर्ण जी भानगड काय आहे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, हा विषय जो आहे अतिशय गंभीर विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा सरळ सेवेची राजस्थान पॅटर्न बघा, परीक्षार्थ्यांची मागणी बघा, हजार रुपये जे शुल्क आहे त्यांनी कंबरडं मोडलेलं आहे असे परीक्षार्थ्यांचे म्हणणं आहे. तर बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा इथे विद्यार्थ्यांनी सांगितले आहे, गुणवत्तापूर्ण अधिकारी कर्मचारी व शासकीय सेवेत यावेत यासाठी राज्य सरकारकडून विविध पदांसाठी स्पर्धा परीक्षा व सरळ सेवा परीक्षा घेतल्या जातात. मात्र सध्या सरळ सेवा परीक्षेचे शुल्कच पाहिले तर सरकारकडून महसूल गोळा करण्यासाठीच तर आपण परीक्षा घेत नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर बघा इथं असा प्रश्न निर्माण झाला आहे की सरळ सेवा परीक्षांचे शुल्क तीन ते चार पट वाढवल्याने सर्वसामान्य जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, हातमजुरीवाले, तर विद्यार्थ्यांना बघा परीक्षा ते या अवघ्याच्या सव्वा शुल्काचाच अधिक ताण येऊ लागला आहे. बघा त्यामुळे राजस्थान राज्यात वर्षातून एकदा फी आकारून परीक्षा फी देता येते. तर हा पॅटर्न महाराष्ट्रात वापरण्याचा जोर धरू लागला आहे. तर राज्य राज्य सरकारकडून विविध विभागातील रिक्त जागा टी सी एस व I B P S या खाजगी कंपन्यांमार्फत बघा सरळ सेवा भरतीतून भरल्या जात आहेत. सध्या जलसंपदा, जिल्हा न्यायालय, महानगरपालिका यासह विविध विभागातील रिक्त जागांसाठी मोठ्या प्रमाणात भरती सुरू आहे. मात्र राज्य सरकारने या सर्वच परीक्षांसाठी खुल्या गटातील विद्यार्थ्यांसाठी एक हजार रुपये तर राखीव गटातील बघा खुल्या गटातील एक हजार, राखीव गटातील नऊशे रुपये फी आकारली जात आहे. मध्यंतरी या विषयावर आमदार रोहित पवार साहेबांनी विधानसभेत आवाज उठवला होता. त्यानंतर या संदर्भात लवकरच निर्णय घेतला जाईल अशी परीक्षा फी कमी करण्यात येईल असे सांगण्यात आले. मात्र त्यानंतर किमान सात ते आठ विभागाच्या सरळ सेवा परीक्षा झाल्या, मात्र त्यासाठी हजार रुपयेच आकारण्यात आले आहेत. सध्या आणखी चार ते पाच विभागातील हजारो पदांसाठी जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत, मात्र तरीसुद्धा त्यांची फीसुद्धा कमी झालेली नाही आहे. बघा हजार रुपये फी आहे. सर्व जे सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थी त्यांच्यावर अन्याय होत आहे हजार रुपये फी ठेवल्याने. बघा प्रत्येक वर्षी किमान पाच ते सहा परीक्षा होत असतात, त्यामुळे कमीत कमी तुम्हाला पाच ते सहा हजार रुपयांचे फॉर्म भरायला लागतात मित्रांनो. बघा तर एवढे पैसे कुठून आणायचे हा प्रश्न त्यांच्यासमोर भरमसाठ शुल्क आकारल्याने विद्यार्थ्यांवर पडलेला आहे. सरकारने विचार करायला हवा की यासाठी खाजगी कंपन्यांऐवजी राज्य लोकसेवा आयोग बघा राज्य लोकसेवा आयोगाला ही परीक्षा घेण्यात याव्या. तर मित्रांनो बघा याच्यात काय आहे पॅटर्न बघा, तर राजस्थान पॅटर्न बघूया आपण आता काय आहे. राजस्थान राजस्थानात बघा, कोणत्याही विद्यार्थ्याला राज्य सरकारच्या विविध परीक्षांसाठी परीक्षा द्यायची असेल तर त्याच्याकडून वर्षभरासाठी केवळ बघा केवळ सहाशे रुपयामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता वर्षभरासाठी. ठीक आहे, हा राजस्थान पॅटर्न हे केलेला आहे. तर एकदा शुल्क आकारले जाते परीक्षा, त्यानंतर कार्ड दिले जाते. बघा त्या कार्डवर त्यांच्या आधारे वर्षभरात होणाऱ्या सर्व ज्या परीक्षा असतात त्या परीक्षा त्यांना हा पॅटर्न राबवण्यासाठी राज्यात मागणी होत आहे अनेक दिवसांपासून. तर इथं कंपन्यांची चूक आहे शिक्षा परीक्षार्थीला. बघा परीक्षेसाठी भरमसाठ फी आकारून ही प्रश्नपत्रिकेत अनेक त्रुटी होतात, पेपर फुटतात, भरपूर चुका होतात. तर अनेक ठिकाणी हा प्रश्न उत्तरे चुकीचे दिले जातात, त्यामुळे त्या संदर्भात उमेदवारांना आक्षेप घेण्यासाठी वेळ दिला जातो. मात्र ते करत करत असताना त्या प्रत्येक प्रश्नावर त्यांना शंभर रुपये आक्षेप आकारले जातात. बघा मित्रांनो, म्हणजे पैसे लुटायचं काम आहे, दुसरं काही नाही. बघा शंभर रुपये आकारले जातात, त्यामुळे आक्षेप नोंदवण्याच्या उमेदवारांकडून टाळले जाते. तर बघा एवढे परीक्षा फी जास्त प्रमाणात हजार रुपये असून सुद्धा अजून त्यांना शंभर रुपये आकारले जातात परीक्षेसाठी. तर मित्रांनो हा पॅटर्न लवकरात लवकर महाराष्ट्रात लागू झाला पाहिजे. तर मित्रांनो तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि मित्रांनो सर्वांनी हा पॅटर्न लाग लागण्यासाठी काहीतरी मित्रांनो एक संघटित व्हा आणि त्यांना पत्रे पाठवा, काहीतरी त्यांना निवेदने पाठवा की ही प फी कमी करा. रोहित पवार साहेबांनी मागे खूप हे केलं, पण अजूनपर्यंत एकही परीक्षार्थींनी फी परीक्षा फी कमी झाली नाही झालेली नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा आता निवडणुका लागतील दोन हजार चोवीसच्या आता फेब्रुवारीनंतर. ठीक आहे, तर तेव्हा त्यांना दाखवून द्यायचं मित्रांनो की जे पॉवर आहे, विद्यार्थी पॉवर काय आहे, युवा पॉवर काय आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.